फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या विटा गोल्ड स्पेशल, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या आणि मटन मसाला, चिकन मसाला, बिर्याणी मसाला असे अस्सल गावाकडची चव देणारे मसाले.
विट्यातील तरुणीची प्रतिकूल परिस्थितीतून अभिनंदनीय निवड. विट्यात शिवारत्न शिवा काशीद यांचा पुण्यस्मरण कार्यक्रम उत्साहात साजरा. नाभिक समाजाच्या वतीने मुंबई पोलीस वर्षा गायकवाड यांचा सत्कार. विटा येथील नाभिक समाज बांधवांच्या वतीने शिवरत्न शिवा काशीद यांच्या तीनशे चौसष्टाव्या पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. माळी गल्ली येथे असलेल्या संत सेना महाराज मंदिरात ही पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी ओबीसीचे नेते संग्राम नाना माने यांच्या हस्ते शिवा काशीद व संत सेना महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून फुले वाहून पूजन करत अभिवादन करण्यात आले. स्वागत अध्यक्ष गायकवाड यांनी केले, तर प्रास्ताविक संजय गायकवाड यांनी केले. दत्ता गायकवाड व राजू गायकवाड यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी मीरा भाईंदर, वसई, विरार पोलीस आयुक्तालय मुंबई येथे महाराष्ट्र पोलीस कॉन्स्टेबल पदी सौभाग्यवती वर्षा राणी संग्राम गायकवाड या तरुणीची महिला पोलीस कॉन्स्टेबल मुंबई पोलीस म्हणून निवड झाल्याबद्दल यथोचित सत्कार करण्यात आला. पोलीस मित्र शिरा शिकलगार यांचा सत्कार करण्यात आला. प्रतिकूल परिस्थितीवर मात करत जिद्दीने, परिश्रमाने व अथक प्रयत्नाने पोलीस कॉन्स्टेबल म्हणून सुयश मिळवणाऱ्या वर्षा गायकवाड यांचे उपस्थितांनी कौतुक केले. यावेळी शांताराम बापू पवार, मदन जाधव, संपत गवळी, राजू गायकवाड, दत्तात्रय गायकवाड, नंदकुमार गवळी, राजाराम गायकवाड, अशोक काळे, संतोष क्षीरसागर, गजानन गायकवाड, हनुमंत गायकवाड आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन राहुल गायकवाड, विठ्ठल सूर्यवंशी, संकेत गायकवाड, प्रतीक चंद्रकांत गवळी व संदीप साळुंखे यांनी केले.